या ठिकाणी आपण करूया स्टार्ट. मित्रांनो, तीनदा टॅप केल्यानंतर आपण या ठिकाणी बंद करायचं आहे आणि रिझल्ट समोर आपल्या येत.
मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये पावसाची तीव्रता कमी झाल्यानंतर आपल्याला पाण्याची गरज भासणार आहे आणि पाण्याची गरज म्हणजे विहीर आणि बोर या दोनच गोष्टीतून भागवली जाते. तलाव वगैरे असतील हे बाजू अलग आहे, परंतु मित्रांनो तलाव असेल, विहिरीचं पाणी असेल, आपल्याला डायरेक्टली डोळ्याने दिसते आणि आपल्याला मेजरमेंट करता येते. परंतु बोरचं पाणी आपल्याला दिसत नाही, किती आहे काय आहे, आपल्या पिकाला पुरेल की नाही हे आपल्याला डाऊट आणि शंका येत असतात. परंतु मित्रांनो, पुण्याचं हे एक असं ॲप आहे ज्या ॲप थ्रू तुम्ही अगदी योग्यरित्या मेजरमेंट पाण्याचं करू शकता. किती प्रमाणामध्ये तुमच्या बोरमध्ये पाणी आहे हे तुमच्या लक्षात येऊ शकतं. मित्रांनो, त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत नक्की राहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, सगळ्यात पहिले तुम्हाला जायचं आहे गुगल प्ले स्टोअरमध्ये. मित्रांनो, प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सिम्पली सर्च करायचं आहे भूजल ॲप. मित्रांनो, हे भूजल ॲप पेड आहे, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला पैसे भरावे लागतात, परंतु याचा फ्रीमध्ये तुम्हाला कसा वापर करता येईल मी तुम्हाला शिकवणार आहे. मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. मित्रांनो, भूजल हे ॲप मी पहिल्यांदाच इन्स्टॉल केलेलं आहे. या ठिकाणी हे बघा, हा त्याचा लोगो आहे. याच हेच ॲप तुम्ही डाउनलोड करा आणि आपण या ठिकाणी ओपन करूया. मित्रांनो, हे ॲप सर्वांना माहीत आहे, पण कसं यूज करायचं हे माहीत नाही. हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुमचा जो मोबाईलमध्ये नंबर आहे हा नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी गेट ओ टी पीवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमचं जे फुल नेम आहे या ठिकाणी फुल नेम टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी ॲक्टिवेशन कोड तुमच्याकडे नाही, त्यामुळे काही आवश्यकता नाही. रेफरल कोड पण नाही आहे. या ठिकाणी तुमचं जे लोकेशन आहे हे लोकेशन तुम्ही योग्यरित्या सेट करून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी बघा वरती एक तुमच्या ह्याच्यामध्ये पण मोबाईलमध्ये जे लोकेशन आहे हे लोकेशन तुम्ही टर्न ऑन करून घ्यायचं आहे, ऑफ ठेवायचं नाही. जेणेकरून हे बघा या ठिकाणी ग्रीन कलरचं हे जे लोकेशन आहे हे ऑन ठेवायचं आहे, जेणेकरून ॲप व्यवस्थित पद्धतीने या ठिकाणी काम करत असतं. मित्रांनो, या ठिकाणी आपण एक लोकेशन टाकून घेऊया.
मित्रांनो, या ठिकाणी आपण लोकेश लोकेशन टाकून घेतलेलं आहे. या ठिकाणी आपण I agree करायचं आणि रजिस्टर करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी सिलेक्ट युजर कॅटेगरी या ठिकाणी म्हणत आहे. या ठिकाणी आपण rural, industrial, commercial, institutional, irrigation आपण इरिगेशन करूया, रुरल इरिगेशन. मित्रांनो, या ठिकाणी आपण रजिस्ट्रेशन करूया. मित्रांनो, रजिस्ट्रेशन या ठिकाणी सक्सेसफुल झालेलं आहे. या ठिकाणी फक्त आपल्याला व्हेरिफिकेशन कोड येईल, म्हणजे एस एम एस थ्रू आपण तो व्हेरिफिकेशन कोड या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी व्हेरिफिकेशन आपलं कंप्लीट झालेलं आहे. मित्रांनो, आता आपल्याला या ठिकाणी एक काम करायचं आहे, ते म्हणजे बोरवेल तुमचा ॲड करायचा आहे. जिथं कुठं तुमचा शेतामध्ये बोर असेल किंवा घरी असेल, या ठिकाणी आपण एक बोरवेल ॲड करून घेऊया. मित्रांनो, या ठिकाणी बोरवेल लोकेशन नेम म्हणजे तुमचं जे काही गाव असेल, गल्ली असेल किंवा तालुका, हे अशा प्रकारची माहिती टाकून घेऊया. आपण बोरवेलचं लोकेशन टाकून घेऊया. मित्रांनो, या ठिकाणी आपण इरिगेशन पहिल्यांदा कॅटेगरीत निवडल्यामुळे इथे डिरेक्टली आलेलं आहे. बोरवेलची डेप्थ म्हणजे तुमचा बोर किती फूट आहे हे तर तुम्हाला माहीतच असतं. या ठिकाणी आपण बोर किती फूट आहे हे लिहून घेऊया. अगदी अचूक पद्धतीने लिहून घेणं म्हणजे टाकणं हे महत्त्वाचं आहे. या ठिकाणी पंप तुमचा एक एच पीचा आहे, दोन एच पीचा, तीन एच पीचा, दीड एच पीचा किंवा पाच एच पाचचा बोरमध्ये नसतो सरासरी, पण जे काही बोर असेल हे तुम्ही या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. मित्रांनो, bore cap height from ground meters या ठिकाणी ग्राउंडपासून वरती तुमचं किती समजा ते बोरची जी हाईट आहे जमिनीपासून वरती तेवढी लिहायची आहे. मी या ठिकाणी एक फूट लिहितो, म्हणजे फूटमध्ये तुम्हाला लिहायचे आहे एक फूट, दोन फूट, तीन फूट जे काय असेल ते. या ठिकाणी आपण माहिती या ठिकाणी आपण आता सेव्ह केलेली आहे. तर याचा वापर आपल्याला कसा करायचा हे आपल्याला या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं आहे. मित्रांनो, याचा वापर करण्यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे. या ठिकाणी या ठिकाणी बघा, हे फ्री जे आहे या फ्रीवरती तुम्हाला ट्रायल करायचं आहे. जर तुम्ही एखादा बोरवेल ॲड करेल करताल तर तिथे तुम्हाला पैसे मागतं. या ठिकाणी तुम्हाला फ्रीवर टॅप करायचं आहे. या ठिकाणी सगळ्या गोष्टी अलाव करायच्या आहेत. मित्रांनो, आता येते ते म्हणजे प्रॅक्टिकल गोष्ट. आता प्रॅक्टिकली आपण पाहणार आहोत की आपल्याला कसा याचा यूज करायचा आहे. तोपर्यंत तुम्ही आपण बोरकडे जाऊया आणि याची जे कशा पद्धतीने यूज करायचा आपण हे पाहूया. चला आपण जाऊया बोरकडे.
मित्रांनो, या ठिकाणी आपण प्रत्यक्षरित्या आलेलो आहोत बोरपाशी. या ठिकाणी अशा प्रकारची एखादी लोखंडी सळई असेल किंवा एखादा गज असेल हा घ्यायचा आहे आणि आपल्याला यायचं आहे आता बोरपाशी. मित्रांनो, जे तुम्ही ॲपमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे ते तुम्ही या ठिकाणी ओपन करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आता नेक्स्ट प्रोसेस करायची आहे ते म्हणजे या ठिकाणी बघा जे काही रेकॉर्ड बटन दिसत आहे या रेकॉर्डवर तुम्हाला या ठिकाणी टॅप करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला कशी प्रोसेस करायची हे ॲपसुद्धा सांगत असतं, परंतु आपण या ठिकाणी लाईव्ह बघत आहोत. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला रेकॉर्ड बटनावर टॅप करायचं आहे. मित्रांनो, रेकॉर्ड बटनावर टॅप करत असताना हे बघा अशा पद्धतीने तुम्हाला मोबाईल पकडायचा आहे आणि रेकॉर्ड बटनावर टॅप टॅप करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला जे काही लोकेशन असेल हे लोकेशन ऑन करून ठेवायचं आहे. या ठिकाणी एस, या ठिकाणी स्टार्ट बटन येत आहे, या ठिकाणी आपण स्टार्ट करायचं आहे. हे बघा, या ठिकाणी आपण स्टार्ट केल्यानंतर हे गज असा ठेवायचा आहे आणि तीनदा टॅप करायचा आहे. या ठिकाणी आपण करूया स्टार्ट. मित्रांनो, तीनदा टॅप केल्यानंतर आपण या ठिकाणी बंद करायचं आहे आणि रिझल्ट समोर आपल्या येत आहे. मित्रांनो, फाईल अपलोडेड सक्सेसफुली झालेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण परत एकदा सबमिट करून घेऊया. मित्रांनो, या ठिकाणी बघा जे काही खाली रिझल्ट आहे या ठिकाणी रिझल्ट आलेला आहे. वॉटर लेवल या ठिकाणी चौदा फूटपर्यंत या ठिकाणी खाली पाणी आहे, म्हणजे चार पॉईंट एकोणतीस मीटर for from measurement point. मित्रांनो, या ठिकाणी बघा आपण जे काही सांगितलं होतं ते जवळपास चारशे चाळीस मीटरपैकी चौदा मीटर म्हणजे चौदा फूट कमी करायचं आहे, एवढं पाणी या बोरमध्ये आहे. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही मेजरमेंट तुम्ही तुमच्या बोरपाशी जाऊन करू शकता. यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे, या ॲपचा व्यवस्थित पद्धतीने वापर करायचा आहे. मित्रांनो, कोणत्या अडचणी असेल तर तुम्ही मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवू शकता. आणि आजचा व्हिडिओ आवडला तर मला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.